नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, लाईक आणि सबस्क्राईब म्हणजे या चॅनलला कराच, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा एक मराठी सिनेमा येतोय ज्याचं नावच आहे लाईक आणि सबस्क्राईब आणि हा सिनेमा होणार आहे रिलीज अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. बाय the way, या सिनेमाचा Teaser येऊन आता काही दिवस झालेले आहेत, मी ते मिस केलं, पण आपल्याच परिवारातले शुभमजी त्यांनी मला सांगितलं की असा असा Teaser आलेला आहे, त्याचा सुद्धा एक रिव्ह्यू व्हिडिओ करा. सो शुभमजीचे खूप खूप आभार. या सिनेमामध्ये स्टार कास्टची एक मोठी फौज आपल्याला दिसणार आहे आणि जे मराठी सिनेमामध्ये मिसिंग असतं ते म्हणजे कॉमेडीच्या बाहेर किंवा अति सिरियस सिनेमाच्या बाहेर आपण काही फार ट्राय करत नाही, ते या सिनेमामध्ये नक्कीच आहे. आणि ते म्हणजे क्राईम थ्रिलर का एक मर्डर मिस्ट्री या सिनेमाच्या माध्यमातून आपल्याला भेटीला येणार आहे. या सिनेमाच्या माध्यमातून आपल्या भेटीला येणार आहे. काहीतरी मी फंबल मारला I guess. असो. सो ओव्हरऑल आत्ताची जी पिढी आहे, आत्ताची पिढी कशाला, इनफॅक्ट कुठल्याही वयोगटातले लो आत्ताचे लोक दोन हजार चोवीस सालचे, त्यांचं आणि इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, याचं ऑब्सेशन आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे कुठेही जाऊन आपण रील्स करतो, आपल्याला कधी कधी वेळेचं भान सुद्धा नसतं, सिच्युएशनचं भान नसतं, प्रेझेन्स ऑफ माइंड आपला चालत नाही, जास्तीत जास्त व्ह्यूज कसे मिळतील याच्या धडपडीत आपण सदैव असतोच. आणि अशाच परिस्थितीमध्ये एक तरुण ब्लॉगर ब्लॉग करताना आपल्याला दिसते आणि तिच्या ब्लॉगिंगमध्ये ती एका डेड बॉडी बरोबर ब्लॉग करताना आपल्याला दिसते. आता या खुनाशी तिचा डिरेक्टली का इनडिरेक्टली संबंध आहे की नाही याचा शोध कोण लावणार आहे, तर आपली पोलीसची डिपार्टमेंट, पोलीसची टीम म्हणजेच अमृता खानविलकर आणि पुष्कर राज. I think Shubhankar आहे की नाही त्या पोलीसच्या टीममध्ये मी जरा कन्फ्युज आहे, असं वाटत नाही. एका ह्याच्यात वाटलं जेव्हा तो बसलेला असतो आणि क्लोजचा शॉट होता तेव्हा वाटलं की या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहे, पण नंतर तोच सराउंडेड आपल्याला दिसला आणि त्याचंच इन्व्हेस्टिगेशन होते असं दिसलं. आणि अमय वाघ, फ्रँकली स्पीकिंग, मला त्यांचं कॉमेडीपेक्षा ते जेव्हा असे जरा असे विम्जिकल रोल करतात, जसं आता तुम्ही या शॉर्टमध्ये बघू शकता, त्यांची जी स्माईल आहे आणि ज्या प्रकारे ते डायलॉग डिलिव्हरी करतात ते बघायला मला अधिकच आवडतं. सो ओव्हरऑल एक चांगली मेजवानी आपल्यासमोर वाढून ठेवली असं वाटतंय. अलीकडे क्राईम थ्रिलर्स मी अनेक मल्याळम सिनेमे बघितले, तर मल्याळम सिनेमासुद्धा आपल्यासारखा कमी बजेटवाला, जास्त सिनेमॅटोग्राफी, उगाच या शॉट त्या शॉट, उगाच कोणतरी चार पाच जण इकडे उडतायत तिकडे उडतायत, मारामारी होते, शंभर लोकांसमोर एक एक नुसता नायक उभा आहे असं काही नसतं. बट तरीसुद्धा त्यांचं कंटेंट जो असतो तो खूप एंगेजिंग असतो. मी आशा करतोय की हा कंटेंटसुद्धा त्याच लेवलचा असेल आणि हा सिनेमासुद्धा आपल्याला खूप ट्विस्ट अँड टर्न्सनी अनफोल्ड करत करत या सिनेमाच्या क्लायमॅक्सला आपल्याला कळेल की नक्की काय घडलंय बुवा. म्हणजे जर हा Teaser तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.